लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत श्री संत लहानुजी महाराज मंदिर वर्धा मुख्य डाकघर जवळ जे मंदिर आहे तेथील एक संचालक आपल्यासोबत आहेत, सचिव आहेत बबनरावजी गोलाईत दादा.
सचिव आहे मी.
यापूर्वी सुद्धा त्यांची मुलाखत आलेली आहे, परंतु आता त्यांच्यासोबत त्यांच्या धर्मपत्नी आहेत आणि त्यांना आलेले जे काही अनुभव आहे ते आपल्या लहानुजी स्वानुभवला ते सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी
जय गुरु,
ते
बाबा.
जय लहान बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव.
माझं नाव बबन लक्ष्मणराव गोलाईत, राहणार मी मूळचा राहणारा तसा टाकळी दरणेचा आहो, पण आता तिथे माझं कोणीच नाही आहे.
मूळचे राहणारे? बर, बरोबर,
मला माझी आई तिथे राहत होती, तिथून आईनं आम्हाला इथे वर्धेला आणलं.
हो, बरं.
हो,
तर काकू तुमचं सांगा ना,
माझं लग्न झालं.
नाव सांगा, नाव.
नाही नाव सांग.
नाव नंदा बबनराव गोलाईत.
मूळ माहेर कुठलं आहे तुमचं?
सेवाग्राम.
सेवाग्रामचं आहे.
हो.
तर तुमच्या जीवन प्रवासात आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगा. तुम्हाला व्यासंग कसा लागला का बाबाजीचा हे सांगा.
हां, तर माझं लग्न झालं त्यांच्या त्या त्यांच्या आधीच यांचं म्हणजे मंदिरमध्ये धावपळ, जाणं येणं आणि तिथलं ते करणं.
हो, काका भक्तच होते बाबाजीचे. हा, हो,
हां, ते तेव्हा आधीपासूनच होते. मग मी पण जायची लहान मुलं वगैरे घेऊन.
हम्म, हो
आणि त्यावेळेस कसं आमच्याजवळ असं काहीच नव्हतं.
हो,
मग हळूहळू हळूहळू त्यांच्या सहवासाने सगळं व्यवस्थित होत आहे.
प्राप्त होत गेले बाबाजीच्या दयेनं.
ते
असं आज तुम्हाला सांगताना गहिवरून आलं की आपली परिस्थिती कशी होती बा. तर तुम्हाला काही अनुभव साक्षात्कार आले असतील तर सांगा बाबाजीचे.
साक्षात्कार म्हणजे हेच आपलं जीवनातलं.
हो, अडी अडचणी काय आल्या त्याच्यावर कशी मात केली बा तुम्ही
आणि असं असं साक्ष अडीअडचणी वगैरे. हां, अडीअडचणीमध्ये
हां,
बाबाजीच्या दयेनं?
आम्हाला असं कमी पैशात आम्ही करत आलो. म्हणजे असं जाणीवच नाही झाली.
बाबाजीच्या नावावर आमचं सगळं चाललं.
हो,
काही अशी जाणीव नाही झाली आम्हाला. म्हणजे आपल्याला अडचण आहे, काही आहे, सगळं व्यवस्थित होत आलं आतापर्यंत.
का म्हणलं नाही कोणी
नाही, कधीच नाही.
नाही, कधीच नाही अडलं आमचं काम.
आतापर्यंत सगळं व्यवस्थित झालं.
असं?
आता मुलांचे लग्न झाले, नातू वगैरे सगळं आता सगळं व्यवस्थित आहे.
हो, पद्धतशीर.
हां,
पण त्या काळामध्ये परिस्थिती चांगली नव्हती.
हां, म्हणजे यांना ड्युटी पण नव्हती.
हम्म.
मग नंतर लागली मग एस टीमध्ये वगैरे.
मी ट्रक चालवतो त्यावेळेस.
म्हणजे तुमचं लग्न झालं तेव्हा काका ट्रक चालवत होते असं का?
ट्रक चालवायचे. हां.
मग काय काही दि- हो म्हणजे वडिलांनी हे काय ना त्याच्यामुळं तो
तरी तुम्ही लग्न केलं यांच्याशी? हो, जुळलं. त्यात तो काळच तसा होता.
काय तसं
काळच तसा होता ना, म्हणजे वडिलांनी सांगितलं आपण करून टाकलं.
वडिलांनी हो म्हटलं बा, करून
तर मग ते आमचं त्याच्यानंतरचे दिवस सगळे पालटत गेले.
पालटत गेले. तुम्ही श्रद्धा भक्ती विश्वास बाबाजीवरचा काही कमी केला नाही
नाही आमचं
माझ्या मागं मागं मी ज्याशा पद्धतीने तिला तिनं म्हणे आपलं को आपल्या इथे काय काय आहे. मी आम्ही ज आमचं लग्न झालं तेव्हा आम्ही आमच्या भाऊच्या घरी राहत होतो.
असं.
हिनं विचारलं मला, हे घर एवढं मोठं घर आहे, हे कोणाचं आहे? तर म्हटलं इथं आपलं काहीच नाही आहे.
हो.
इथं आपलं इथं आपण म्हणलं त्याच्या घरी राहत आहो भाऊकडे.
हो.
लाईन्याचं मोठं भाऊनच केलं मोठ्या माझ्या.
हो.
तर म्हणे हे म्हणे एवढं मोठं घर पाहून मग तिला वाटलं का असं बा हे घर आपलं आहे बा, पण आपलं काहीच नव्हतं.
हं.
मग तिच्या तिनं एवढी सेवा केली बाबाजीची का मनोभावे. मी तर ट्रक चालवत होतो, मी तर दिवसभर आपला या कार्यक्षमत होतो, पण तिची सेवा मात्र लहानुजी बाबाविषयी आजही लहानू बाबाला तिनं जे काही सांगितलं ते काम पूर्ण होते.
बरोबर. हो. हो. होतेच.
हो, मी तिला नेहमीच म्हणतो, बाबाजी माझं काही ऐकत नाही पण तुझं लवकर ऐकते, नेहमीच म्हणतो मी.
बरोबर. हो.
हो, आणि तिनं जे मनात गोष्ट घेतली, तिनं जे बोलली ते काम पूर्ण होते.
हो. पूर्ण.
हो, लहानुजी बाबाची एवढी कृपा आहे, दया आहे.
दया आहे त्यांची.
मी बाबाले नाही पाहिलं, पण बाबाजीच्या सेवेत जेव्हा आलो मी तेव्हाच मला असं संचारल्यासारखं झालं.
हो. हो. हो.
एक दिवस तर तुम्हाला सांगतो मी, अशोक शिंगम दादांनी मला सांगितलं का बबन तू या मूर्तीचं सगळं करत जा, आपल्या जो पुजारी नाही आहे.
हो.
तर मी तिथे मग सगळं आपलं देवाचं करून मग मी आपल्या कामावर जायचं पोस्ट ऑफिसच्या मंदिरात.
पोस्ट ऑफिसच्या मंदिरात. अच्छा.
तर एक दिवसचा प्रसंग असा आहे का बाबाजीची मी आंघोळ आंघोळ करून राहिलो. मी म्हटलं बा बाबाजीचं आंघोळ करत बाबाजीचं कोणी हातपाय दाबून देत नाही, म्हणून मी बाबाजीचे पाय मालिश करून राहिलो अंगाला, त्याचं शरीर मूर्ती.
हो. हो.
तर असं माझ्या अंगामध्ये संचार म्हणजे झंझणी आली एकदम अशी.
असं.
हो, आणि तेव्हाच म्हटलं का आता बाबाजी आपल्याला काही कमी करणार नाही. हो, बाबाजीला मी जे जे मागितलं आणि जे जे सांगितलं, हो, मूर्तीसमोर बसायचं आपलं, बाबाजीला सांगितलं देवा आमच्या घरी काहीच नाही, आम्ही गरीब आहो, आमचं पहा बाबा काय.
हो.
तर मला त्याच वर्षी मला एकोणीसशे सत्त्याऐंशी साली हे जागा भेटली, हा प्लॉट भेटला.
हो, प्लॉट भेटला.
विशेष म्हणजे या इथे या ग एरियामध्ये सगळ्यांच्या घरी तीन तीनशे फूट बोरवेल आहे.
असं.
पण ज्या दिवशी मी बाबाजीला म्हटलं बाबाजी कुठं मी बोर करू, तर मी असा आपोआपच चालत गेलो. मला साक्षात म्हणजे बाबाजी चालत्याने दिसले त्यावेळेस. आणि बराबर मी त्या ठिकाणी उभा राहिलो आणि सांगितलं का या ठिकाणी आपल्याला बोर करायची आहे. माझ्या घराला फक्त पस्तीस फुटावर पाणी लागलं.
पाणी लागलं.
जिथे तीस तीन तीनशे फूट बोर आहे, माझ्या बाजूला तीनशे फूट बोर आहे, पण माझ्या घरी पस्तीस फुटावर पाणी आहे. आणि पाणी एवढं आहे काही विचारू नका, पूर्ण बोर आटून जाते पण माझी बोर आटत नाही. उन्हाळ्यामध्ये मी लागून तर लोकांना पाणी देतो. हो, म्हणजे एवढी बाबाजीची आहे.
हा एक प्रचंड मोठा साक्षात्कार.
हो, साक्षात्कार म्हणजे आताही बाबाजी आमच्या सोबत सोबत राहते. एवढा सप्ताह करतो, सप्ताहामध्ये एक रुपया राहत नाही आमच्याजवळ, एक रुपया राहत नाही. कारण का जेवढे पैसे येते सत सं आपल्या सं याच्यामध्ये मंदिरमध्ये ते सगळे तर वर्षभरामध्ये क खर्च होऊन जाते आणि कामं चालूच आहे.
हो, मंदिरमध्ये कामं चालूच.
पण ज्या दिवशी मी जिथं जिथं जाईन तर असं वाटते मला का माझा हात धरून बाबाजी चालून राहील, चाल तिकडं, त्याच्या घरी जा, तिथं जा, असा साक्षात्कार होते.
तुमच्या संस्थांचं वैशिष्ट्य म्हणजे तुमच्या संस्थांमध्ये दरवर्षी नवोपक्रम तुम्ही राबवत असता, वेगवेगळे उपक्रम असते.
हो हो, वेगवेगळे उपक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण.
रक्तदान शिबिर तर दरवर्षीच आहे. आणि एकतीस डिसेंबरला ती महाआरती.
एक एक एकतीस डिसेंबरला तर महाआरती होते जगातले, ते रात्री बारा वाजता होते.
हो, किती वाजता होते काका ते? बारा वाजता.
बारा वाजतामध्ये आरती होते आणि त्या आरतीमध्ये सर्व लोक महाआरती करते.
म्हणजे नवीन वर्षाचं स्वागतच असतं.
नवीन वर्षात स्वागत. नवीन वर्षामध्ये एक दिवस तर असा प्रसंग आला का आम्ही एकतीस तारखेला आरती वगैरे केली आणि मा रा राष्ट्रवंदना जेव्हा घेतली तर राष्ट्रवंदना तेवढ्या रात्री राष्ट्रवंदना करता तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा असं म्हणत असता ते सगळे पोलीसवाले आले आणि त्यांना वाटलं काय झालं, कुठे आवाज येऊन आला.
हो.
एस पी बाजूलाच राहत होते. एस पीनं ताबडतोब पाठवलं, एस पीसुद्धा आले आणि म्हणजे क्या चल रहा है वहाँ पे, कोण है वो, जाओ देखो. तर मग एस टी मग एस पी स्वतःच आले. त्यांनी पाहिलं का एवढी मोठी महाआरती इथे होते, लोक इकडं दारू पिऊन राहिले, हां इकडं फटाके उडून राहिले आणि यांचं पहा नवीन वर्षाचं.
हो. हो. हा,
त्यावेळेस त्यांनी आमची प्रशंसा केली.
आदर्श घेण्यालायक आहे हा उपक्रम हा.
हो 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 का अशा पद्धतीचं
बरोबर आहे. थर्टी फर्स्टच्या पार्ट्या चालू बा एकीकडं आणि दुसरीकडं हे सुरू.
हो हो हे असं सुरू.
सांगा.
तर त्यावेळेसपासून आमच्या त्या मोहल्ल्यामध्ये, त्या नगरामध्ये फटाके फुटणं बंद झाले, दारू पिणारेच सगळे म्हणजे तिथून एकदम एकही नाही राहिला.
बरं.
एक दिवसचा प्रसंग तर असा आहे, तुम्हाला काय सांगू, मी मला न नळ घ्यायचा होता, न नगर परिषदचा नगर परिषद नळ घ्यायचा होता.
हो. बरं.
मला तिथं मज्जाव केला, एक एक्स वाय झेड होता तो, तो म्हणे इथून तुम्ही नळ नाही घेऊ शकत आणि इथं तुम्ही पूजाही नाही करू शकत.
हो हो. असं.
पण मी म्हटलं दादा आम्ही काहीच नाही करू राहिलो, फक्त मंदिरासाठी नळ पाहिजे, नळ घेऊ दे आम्हाला.
हो.
तर त्यांनी माझ्यासोबत मला मारापिटी केली.
असं.
पण पहा गुरुमाऊलीची कृपा कशी का त्याला एका महिन्यातच घर सोडून जावं लागलं तिथून.
असं.
हो, एकाच महिन्यात. आणि त्याचा दृष्टांत त्याच्या स्वप्नात गेले ते आणि त्याला मग त्याला तिथं त्या मारलं त्या माणसाला.
असं काय.
तो माणूस दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आला, विजय तागडे म्हणून, आणि माझ्या पाया पडला.
म्हणजे मला बाबाजीनं मला दृष्टांत दिला, तर म्हटलं तुम्हाला दृष्टांत दिला, तुमचंही चांगलं होणार आहे, काही चिंता करू नका. असा असा प्रसंग आहे.
असे अनेक तुम्हाला पदोपदी साक्षात्कार येतच आहे.
अनेक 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 साक्षात्कार. एक वर्षी तर आमच्याजवळ पैसेच नव्हते, मंदिर बांधायचं होतं, मंदिर बांधायचं होतं तर ते म्हटलं प क पोरं म्हणे म मंदिर बांधायचं, म्हटलं पैसे कुठं आहे रे आपल्याजवळ, तर पैसे पाहू म्हणे आपण करू म्हणे कुठून इकडून तिकडून.
हो. हो.
मग मी म्हटलं आपण ड्रॉ काढू. ड्रॉ काढला, साडेतीन लाखाच्या तिकिटा खपल्या क बनवल्या आणि खपल्या फक्त एक लाखाच्या, खपल्या फक्त एक लाखाच्या, ब्याण्णव हजाराच्या.
हो. असं. एक लाखाचे. हो.
आणि म्हणे पोरं म्हणे आता आपल्याला ड्रॉ सोडायचा आहे, चार चार जानेवारीला ड्रॉ सोडायचा. म्हटलं आता कसं होईल, आता तर मला आपलं काहीच नाही, एवढे पैसे जर एखाद्याला तिकीट लागली तर द्यायचे कुठून, तेवढी मोठी गाडी ना घोडी.
हो.
तर आम्ही ते तिकिटा काढल्या, लहान लहान पोराच्या हाताने तिकिटा काढल्या. तुम्हाला काय सांगू राजो, तेवढी मोठी गाडी होती, ते गाडी नाही गेली, म्हणजे त्या ड्रॉचे पूर्ण पैसे आमच्याजवळ राहिले, ब्याण्णव हजार रुपये.
हां. हो. आणि छोटे छोटे बक्षीस गेले.
छोटे छोटे बक्षीस घड्याळा वड्याळा गेल्या त्या दहा हजाराच्या, त्यावेळेस दहा हजाराच्या गेल्या, मग आमच्याजवळ ब्याण्णव हजार रुपये ते.
हा.
हो. आणि मी जिथं गेलो तिथून मला सगळ्यांना मला वीस वीस हजार रुपये, कोणी म्हणजे कल ही मेरे को बताया बोले एक जने के तो पैसे दे देना करके, तो मी मैं तेरे को दे रहा हूँ.
आज प्रशस्त असं मंदिर झालं आहे तुमच्या इथं.
हो हो, त्यांच्या कृपेनं सगळं मंदिर झालं. म्हणजे बाबाजीचा प्रसाद तुम्हाला काय सांगू, आज माझ्याजवळ जेवढं काही आहे, माझे मुलं जे आहे हे शिकले सवरले फक्त बाबाजीच्या कृपेने, दुसरं काहीच नाही, माझ्याकडे दुसरी आवक नाही आहे.
हो. भौतिक सुविधा वगैरे ज्या आहेत की नाही, हे आपल्याला असं वाटते की हे बाबाजींनी दिलं बा, हे आपल्या पुण्यकर्माने येते.
हो हो
आपण बाबाजीची फक्त श्रद्धा भक्ती विश्वासानं आपण त्यांची भक्ती करतो, बस एवढं करतो.
हो हो. बरं, मी एस टी चालवत होतो, तर एस टी मी शेगावच चालव.
हो. बरोबर.
हां, स समोर बाबा माझे गजानन बाबा दिसेन, मागं माझे लहानुजी बाबा जाताना, येताना गजानन महाराज मागं, समोर लहानुजी बाबा राहे. आणि मी तेहतीस हो तेहतीस वर्ष सर्व्हिस केली, पण काहीच नाही, एकही अपघात नाही झाला माझ्या हातांना.
तुमची भक्ती. हो. कोणती घटना, अनुचित घटना नाही.
हो,
हा सगळा माऊलीचा प्रसाद आहे.
हा सगळा प्रसाद माऊलीचा आहे.
तर दादाजी, तुम्ही दोघांनी जे काही थोडक्यात का होईना अनुभव सांगितले, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी हो. जय गुरु, जय लहान समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय गुरु, जय लहानू महाराज की जय.